नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा एक नवीन जी आर इथे प्रसिद्ध झालेला आहे. तर या जी आरमध्ये जुनी पेन्शनबद्दलचे अपडेट्स देण्यात आलेले आहे. तर काय आहे ते अपडेट, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेतील दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी लागू करताना अंमलबजावायची कार्यपद्धती. तर कशा पद्धतीने त्यांना जुनी पेन्शन ही अंमलबजावणी केली पाहिजे, तर याबद्दलचा हा अपडेट आहे. तर आपण जाणून घेऊयात. वित्त विभाग शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार चोवीस अन्वये एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचा अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीचा तरतुदी लागू करण्यात आल्या आहेत. त्यानुसार जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत विकल्प निवडतील त्या प्रकरणी सदर अधिकारी कर्मचारी यांची राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे सभासदत्व संपुष्टात आणून करावयाच्या कार्यपद्धती निश्चित करावयाची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यावर आता शासनाने विचार हा केलेला आहे. तर शासन परिपत्रक ज्या राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत विकल्प निवडला असेल त्या प्रकरणी सदर अधिकारी कर्मचारी यांची राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे सभासदत्व संपुष्टात आणून करावयाची कार्यपद्धती खालीलप्रमाणे निश्चित करायची आहे. त्याचबरोबर राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंश राशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी लागू करण्याबाबत विकल्प संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख यांच्याकडे सादर करावा. विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख यांनी संबंधित विकल्प अर्जाची तपासणी करून प्रस्तुत कर्मचारी यांची नियुक्ती संदर्भाधीन शासन निर्णय क्रमांक दोन अनुसार एक अकरा दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीवर आधारित आहे हे निश्चित करून असे प्रस्ताव नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडे सादर करावेत.
नियुक्ती प्राधिकारी आणि संबंधित कर्मचारी हा अन्य सेवेतून आपल्या विभागातील सेवेत रुजू झाला आहे किंवा कसे याची खात्री करून त्यांची पूर्वीची सेवा राज्य शासनाच्या सेवेस जोडून देण्याचे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत किंवा कसे याची निश्चितता करावी, अशा पद्धतीचं जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे. ज्या प्रकरणात संबंधित कर्मचाऱ्यांची सेवा जोडून देण्यात आलेली नाही अशी तपासणी अंती खात्री झाल्यास नियुक्ती प्राधिकाऱ्याने प्रथम संबंधित कर्मचाऱ्याची सेवा जोडून देण्याचे प्रस्ताव प्राप्त करून घेणे, संबंधित प्रशासकीय विभागामार्फत प्रस्ताव वित्त विभागास सादर करावेत. एकूणात सेवा जोडून दिल्यानंतरच उक्त दिनांक दोन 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 हजार चोवीसच्या आदेशामधील तरतुदीनुसार नियुक्ती प्राधिकाऱ्याने कार्यवाही करावी. या संदर्भात असे संपुष्टात करण्यात येते की शासन परिपत्रक क्रमांक तेरा अकरा दोन हजार वीस अन्वये शासकीय कर्मचाऱ्यांच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या खात्यात जमा असलेल्या रकमेपुरता प्राण खाते जोडून देण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. परंतु सूचना संबंधित कर्मचाऱ्याला दिनांक दोन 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 हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये अनुदेय ठरणाऱ्या लाभासाठी विचारात घेऊ नयेत. दुसरा पॉईंट, उपरोक्त प्रमाणे विकल्प निवडलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी खाते क्रमांक प्राप्त झाल्यानंतर राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील खाते तात्काळ बंद करण्याची कार्यवाही त्यांनी केली पाहिजे. अशा अधिकारी कर्मचाऱ्यांच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीच्या प्राण खात्यातील संचित रकमेपैकी केवळ अधिकारी कर्मचाऱ्यांचे स्वतःचे अंशदान व त्यावरील लाभाची रक्कम त्याचे भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करणे व नियोक्त्यांचे अंशदान व त्यावरील लाभाचा रकमेचा शासनाचे खाते जमा करण्यासाठी खालीलप्रमाणे कार्यपद्धती विहित करण्यात आलेल्या आहेत. सो नॅशनल पेन्शनमधून तुमचं जुन्या पेन्शनमध्ये ट्रान्सफर करत असताना तो जो निधी तुमचा आतापर्यंतचा जमा झालेला आहे दोन हजार पाचपासूनचा, तर त्या निधीला कशा पद्धतीने ट्रान्सफर करावं याचे मार्गदर्शक नियम इथे दिलेले आहेत. तर पहिला आहे एक अकरा दोन हजार पाच रोजी व त्यानंतर राज्य शासनामध्ये रुजू झालेले अधिकारी कर्मचारी यांना वित्त विभागाचा दोन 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 हजार चोवीस अन्वये वरील योजना लागू करण्यात आले आहेत. अशा प्रकरणी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचा खात्यातील संचित निधी परतावा मंजूर करण्यात यावा. याबाबत संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांचे त्यांचे संबंधित आह आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडे त्यांच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीच्या खात्यातील जमा अंशदान रकमेचा परतावा मिळण्याबाबत मागणी करावी.
त्याचबरोबर आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यास वरील योजना लागू झाल्याबाबत स्वयंस्पष्ट आदेशाची प्रत, त्यांच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीच्या खात्यावरील कर्मचाऱ्यांचे अंशदान, नियोक्त्यांचे अंशदान आणि त्यावरील लाभ यांच्या संपूर्ण तपशिलासह अधिकारी कर्मचाऱ्यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे सभासदत्व संपुष्टात आणण्याचा प्रस्ताव संबंधित कोषागार अधिकाऱ्याकडे सादर करून त्यातील रकमांची मागणी करावी. संबंधित कोषागार अधिकाऱ्यांनी अशा रकमांबाबत कोषागारातील अभिलेख आणि प्रोटीन एन एस डी एलच्या संकेतस्थळावरील रक्कम यांची पडताळणी करावी. अशा प्रकरणी नियोक्त्यांचे अंशदान व त्यावरील लाभ संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यास देय ठरत नाहीत. केवळ संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांचे स्वतःचे अंशदान आणि त्यावरील लाभ अनुदेय ठरतात. त्यानुसार संबंधित अधिकारी कर्मचारी प्राण क्रमांकावरील संचित जमा झालेला निधी संबंधित कोषागार अधिकारी यांनी केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण यांच्याकडे ई आर एम सुविधेद्वारे परत मिळण्याची मागणी करावी. राज्य अभिलेख देखभाल अभिकरणाने संचित निधी मागविण्याच्या ई आर एम प्रस्तावास मंजुरी द्यावी. कोषागार अधिकारी आणि प्राप्त रकमांचे दोन भाग करावेत. त्यातील प्रथम भाग म्हणजे संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांचे स्वतःचे अंशदान व त्यावरील लाभ आणि दुसरा भाग म्हणजे शासनाचे अंशदान व त्या त्यावरील लाभ. अशा पद्धतीने डिव्हाइड त्या जमा झालेल्या रकमेचं करायचं आहे. त्यातील प्रथम भाग म्हणजे संबंधित अधिकारी कर्मचाऱ्याचे स्वतःचे अंशदान व त्यावरील लाभ कोषागारी अधिकारी यांनी मुख्य लेखाशीर्ष आठ झिरो झिरो नऊ राज्य भविष्य निर्वाह निधी उपशीर्ष झिरो वन लघुशीर्ष वन झिरो वन सामान्य भविष्य निर्वाह निधीमध्ये चलनाने जमा करण्यासाठी आहरण व संवितरण अधिकाऱ्या अधिकारी यांच्याकडे वर्ग करावा. त्यानंतर संबंधित आहरण व संवितरण अधिकारी याने संबंधित अधिकारी कर्मचाऱ्याच्या भविष्य निर्वाह निधी खात्यात सदरची रक्कम जमा करण्यासाठी महालेखापाल कार्यालयास प्रस्ताव सादर करावा. महालेखापाल कार्यालय सदर रक्कम जमा चलनाच्या आधारे संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करेल. कोषागार अधिकारी यांनी दुसरा भाग म्हणजेच शासनाने अंशदान व त्यावरील लाभ, राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील शासनाचे अंशदान, निवृत्तीवेतन व इतर सेवानिवृत्त लाभांच्या संबंधातील अंशदानाचा व वसुलीचा जमा, नागरी अभिदाने व अंशदान अभिदाने, परिभाषित अंशदाने, निवृत्तीवेतन योजना, राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत शासनाच्या अंशदानाची समायोजनामुळे होणारी जमा रक्कम तसेच शासनाचे अंशदानावरील व्याज व्याजाचा जमा रक्कम, राज्य, संघराज्य क्षेत्र विधानमंडळ असलेल्या शासनाचा व्याजाचा जमा रकमा, इतर जमा रकमा, इतर जमा रकमा परिभाषित अंशदान निवृत्ती योजना, राष्ट्रीय निवृत्ती प्रणाली अंतर्गत शासनाचा अंशदानावरील व्याज खालील शासन लेखांमध्ये जमा करावे. जे राज्य राजकीय जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी हे सेवानिवृत्त झाले असून त्यांनी वरील योजना लागू करण्याबाबत विकल्प निवडला असेल, त्या अधिकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत प्राण खात्यामध्ये जमा संचित रकमेचे प्रदान करण्यात आलेल्या प्रकरणी अनुसरावयाचे कार्यपद्धती खालीलप्रमाणे आहेत. ते डिटेलमध्ये तुम्ही इथे रीड करू शकतात. तर लेखाशीर्षसुद्धा इथे दिलेले आहेत. शास शासनाचे अंशदान आणि शासनाच्या अंशदानावरील व्याज हे तुम्ही कुठे जमा करावं याबद्दलचे लेखाशीर्ष इथे दिलेले आहेत. तर त्या पद्धतीने ते इम्प्लिमेंट करून तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. हा शासन निर्णय तुम्हाला Maharashtra dot G O V dot in यावर या दिलेल्या नंबरने तुम्हाला फाइंड करता येणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.